मराठा तर राखीवमध्ये यावेळेस एक शिक्का चालणार, मग तो कोणी उमेदवार सांगू द्या आम्ही, त्यांचा जरी उभा असला, तो जर आमच्या विचाराशी सहमत असला, आमच्या विचाराशी, तरी मराठा त्याला एक शिक्का चालणार यावेळेस राखीवमध्ये सुद्धा. त्यामुळे ते फक्त ते आमच्या विचाराचा, आमचा प्रश्न तो महत्त्वाचा आहे की आमच्या विचाराचा, मग ते दुसऱ्यांनी उभा केला असला तरी हरकत नाही, पण आमच्या विचाराचा पाहिजे. हा वीस सत्तावीसपर्यंत राहणार आहे तसं, कारण समीकरण वीस ते सत्तावीस पुन्हा सगळ्या जाती धर्मांचे कोण नेते आहेत, लोक आहेत, मराठा आपण सगळे मिळून ही लढवायची का, कारण समीकरण सुद्धा जुळणं गरजेचं आहे. म्हणून वीस ते सत्तावीस आपण यासाठी ठेवलेले की राज्यातले जे जे सामाजिक काम करणारे नेते आहेत, सामाजिक काम करणारे जाती धर्माचे लोक आहेत, त्या जाती एकत्र येत आहेत का, म्हणजे त्या वीस ते सत्तावीस या दरम्यान आपल्याला ते बघायचं की सगळ्या जाती धर्माचे लोक किती येत आहेत, समीकरण सगळ्या जातीचे जुळत आहेत का, कारण कुठल्याच एका जातीवरती निवडणूक लढणं सोपं नाही, कोणी असू देत.